जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदणीत बांधकाम कामगारांना मिळणार अत्यावश्यक संच. हे तर त्यामध्ये पत्र्याची पेटी, प्लॅस्टिकची चटाई, त्यानंतर धान्य ठेवण्यासाठी 25 किलोची कोठी, त्यानंतर धान्य साठवण्यासाठी 22 किलोची कोठी, त्यानंतर बेडशीट, त्यानंतर चटाई, त्यानंतर ब्लँकेट, त्यानंतर वॉटर प्युरिफाय 18 लिटरचं, त्यामध्ये साखर ठेवण्यासाठी 1 किलोचा डबा, त्यानंतर चहा पत्ती ठेवण्यासाठी अर्धा किलोचा डबा. तर अशा प्रकारे हे आपल्याला अतिआवश्यक संच मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे कामगार विभागामार्फत हे वाटप करण्यात येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे नवीन 10 वस्तू मिळणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, बांधकाम कामगाराविषयी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप सारी माहिती टाकली आहे, तर ती माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तो भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून द्या, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.